नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आता आपल्या महिलांकडे भरपूर अशा जुन्या साड्या असतात. मग आपण काय करतो, साडी जुनी झाली की ती टाकून देतो, त्याचा काही फारसा यूज करत नाही. परंतु आज आपण या जुन्या साडीचा अतिशय सुंदर असा न शिवता किंवा न कट करता सुंदर असा वापर कसा करायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. तर बघा, आपण डेली यूजसाठी अशा सिल्क साड्या भरपूर वापरतो आणि ह्या साड्या जास्त दिवस राहत नाही, कारण काय होतं की लवकर खराब देखील होतो. म्हणून आपण अशा घरात भरपूर साड्या ठेवून दिलेल्या असतात. त्यातल्याच अशा सुंदर सुंदर साड्या जर तुमच्याकडे असेल तर त्या साड्या तुम्हाला या ठिकाणी घ्यायच्या आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने ह्या साडीला कुठेही कट न करता किंवा न शिवता आपण सुंदर असा वापर कसा करायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे, जी साडी आपण या ठिकाणी वापरतोय ती अशी सॉफ्टवाली जी साडी असते तीच आपल्याला घ्यायची आहे. जास्त जाडसर साडी किंवा अशी ब्रॉड काठवाली साडी वापरायची नाही आहे. अशी सॉफ्टवाली जर साडी तुमच्याकडे असेल तर तीच साडी आपल्याला या ठिकाणी वापरायची आहे. आणि बघा, साडीला व्यवस्थित मी 4 वेळेस फोल्ड करून घेतलेला आहे. व्यवस्थित अशा पद्धतीने तुम्हाला एखादी साडी घ्यायची आहे, 4 वेळेस फोल्ड करून घ्यायचं आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. त्यानंतर बघा, या ठिकाणी मी एक बांगडी घेतलेली आहे. खालच्या साईडने बांगडीला आपल्याला ठेवायचं आहे आणि वरच्या साईडने रबर बँडच्या मदतीने व्यवस्थित याला पॅक करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता हा जो बांगडी लावलेला जो भाग आहे ना, तो आपल्याला खालच्या साईडने ठेवायचा आहे, म्हणून बघा उलट्या साईडने मी साडी केलेली आहे. आणि जो बांगडीचा जो भाग आहे त्यावरती आपल्या घरामध्ये भरपूर असे कुशन असतात, तर कुशन आपण वापरू शकतो किंवा पिलो असेल तुमच्याकडे, पिलोचाही तुम्ही वापर करू शकता. तर बघा, मी या ठिकाणी एक कुशन घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने त्यावरती ठेवायचं आहे. तुम्ही याऐवजी पिलोसुद्धा वापरली तरीही चालेल. आता जो साडीचा उरलेला जेवढा काही भाग आहे तो आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे. जर तुम्ही एकदा जरी अशा पद्धतीचा जर वापर करून बघितला की नेहमी नेहमी तुम्ही वेगवेगळ्या साड्यांचं देखील हे नक्की ट्राय करून बघाल, इतकं सोपं आहे. आणि बघा, अशा पद्धतीने जो काही एक्स्ट्राचा भाग असेल तेवढा सर्व आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे. या ठिकाणी साडीला कुठेही कट करायचं नाही आहे, म्हणजे तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही पुन्हा साडीचा रियूजसुद्धा करू शकतात. आणि बघू शकतात, जे फोल्ड करताना साडी कुठेही गोळा होणार नाही किंवा जास्त फुगल्यासारखं दिसणार नाही, याची देखील तेवढीच काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता हा जो फोल्ड केलेला जो भाग आहे पाठीमागचा, त्या ठिकाणी आपल्याला रबर बँड लावून व्यवस्थित, सॉरी काटेपिन लावून व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे सुईदोरा असेल तर सुईदोऱ्याने देखील पॅक करू शकतात. आणि समोरील बाजू अगदी तुमच्यासमोर आहे, बघू शकतात. खूप सुंदर आणि सुरेख असं जे कुशन कवर आहे आपण घरच्या घरीच तयार केलेलं आहे.
ज्यासाठी आपल्याला एक रुपयाही खर्च लागलेला नाही आहे. शिवाय कुठेही साडीला कट करण्याची किंवा शिवण्याची देखील गरज पडलेली नाही. खूप सोपी पद्धत आहे. चार लोक कोणीही तुम्हाला विचारतील की हे तुम्ही कसं बनवलेलं आहात ते आणि कुठून आणलेलं आहात ते, कारण इतकंच छान आणि सुंदर दिसतंय, कुणाचाच विश्वास बसणार नाही की तुम्ही हे जुन्या साडीपासून तयार केलेलं आहे. दिसायला अगदी सुंदर दिसते. आता याचा वापर तुम्ही तुमच्या सोफ्यावरती डेकोरेट करण्यासाठी देखील तुम्ही ठेवू शकतात किंवा चेअर असेल तुमच्याकडे तर चेअरवरती देखील तुम्ही पाठीमागच्या साईडने ठेवू शकतात. खूप सुंदर आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठकुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल आणि मला तुमचे आभार मानण्याची संधीसुद्धा मिळेल. आता एक आपण साडीचा जो उपयोग आहे तो आपण या ठिकाणी बघितलाच. आता दुसरी एक पद्धत आपण या ठिकाणी बघतोय. त्यासाठी मी एक जुनासा छोटंवाला ब्लँकेट घेतलेला आहे, जे की आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असतं. आणि आता हिवाळा सुरू झाला आहे, मग आपण काय करतो, नवीन ब्लँकेट खरेदी करतो, पण असे छोटूवाले जर ब्लँकेट आपल्याकडे असेल, एकतर ते घरामध्ये असेच पडून ठेवतो किंवा इतर काही कामासाठी त्याचा वापर करत असतो. जर तुमच्याकडे असे जुने ब्लँकेट किंवा जुन्या साडीचा देखील तुम्ही या पद्धतीने इथे वापर करू शकतात. साडी नसेल तर अशा पद्धतीने ब्लँकेट देखील वापरू शकतात, बेडशीट वापरलं तरीही चालेल. आता बघा, गोल शेपमध्ये मी याला असं गोल तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी ओढणी लागणार आहे. कुठलीही ओढणी, छान अशी ओढणी तुमच्याकडे असेल तर ती तुम्ही घेऊ शकतात. पण त्या अगोदर बघा, म्हटलं चला आता एक गोष्ट मी या ठिकाणी ऑर्डर केलेली होती, म्हटलं तुमच्यासोबतही शेअर करूया म्हणून. हा एक ड्रेस आहे ज्याची की ओढणी बघा खूप सुंदर आहे. अशा प्रकारचे ड्रेस आपल्याला जर दुकानात जर घ्यायला गेलो तर भरपूर असे पैसे मोजावे लागतात. 2000च्या खाली तर कोणीच हा ड्रेस तुम्हाला देणार नाही. परंतु हा ड्रेस मी मेशोवरतून घेतलेला आहे आणि खूप जास्त सुंदर याची क्वालिटी आहे. अगदी तुमच्यासमोर आहे, बघू शकतात. कलर सुद्धा खूप सुरेख आहे. आणि बघा पॅन्टही आहे सोबतच, याची ओढणी खूप जास्त सुंदर आहे. तुम्हाला जर हा घ्यायचा असेल ड्रेस तर याची जी लिंक आहे ना ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही याला ऑर्डर करू शकतात. त्यानंतर बघा मी एक ओढणी या ठिकाणी घेतलेली आहे. तुमच्याकडे जी कुठली छान कलरफुलवाली सॉफ्टवाली ओढणी असेल ती तुम्ही वापरू शकतात. आणि बघा जो आपण गोल तयार केला होता त्या सेंटरवरती अशा पद्धतीने ठेवायचा आहे. त्यानंतर हाताच्या मदतीने ओढणीचा एक भाग वरती खेचून घ्यायचा आहे आणि उरलेला जेवढा काही भाग असेल तो एक्स्ट्राचा भाग व्यवस्थित अशा पद्धतीने आपल्याला एकत्रित असा गोल पॅक करायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे, कुठेही आपल्याला या ठिकाणी शिवण्याची किंवा कट करण्याची गरज नाही आहे. जर तुम्ही असे पिलो जे आहे, असे कुशन आहे ते बाजारात खूप जास्त महाग मिळतात, त्याऐवजी तुम्ही एकदा हे नक्की ट्राय करून बघा. आता बघा जेवढा काही एक्स्ट्राचा भाग होता तो अशा पद्धतीने एकत्र करायचा आहे. ओढणीचा हातामध्ये पकडून खालच्या साईडने आपल्याला एका हाताने हे वरचा जो हा भाग आहे बघा, हातामध्ये पकडून हा मी खालच्या साईडने अशा लोटत आहे आणि एका हाताने आपल्याला तोच भाग वरच्या साईडने असा खेचून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दिसत आहे सेम त्या पद्धतीने तुम्हाला हे बनवायचं आहे. आणि बघू शकतात वरच्या साईडने आपल्याला रबर बँड लावून व्यवस्थित याला पॅक करायचं आहे. इतकी सुंदर हे कुशन तयार झालेलं आहे की असं कुशन जर तुम्ही बाजारात घ्यायला गेलं तर खूप जास्त पैसे आपल्याला मोजावे लागतात, परंतु हे जे सुंदर कुशन आपण या ठिकाणी घरच्या घरीच ते पण जुन्या वस्तूंपासून तयार केलेलं आहे आणि खूप सुंदर आहे. नक्की ट्राय करून बघा. तुमच्याही घरामध्ये जर अशा जुन्या साड्या असतील किंवा जुन्या असे ओढण्या असेल किंवा जुने बेडशीट असेल, जुनं ब्लँकेट असेल तर त्याचा यूज तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा. अगदी टाकाऊपासून टिकाऊ वस्तू मी तुमच्यासोबत रोज शेअर करत असते, त्यामुळे चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर प्लीज आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. आणि बघा याचा वापर तुम्ही ॲज अ म्हणजे चेअरवरती देखील तुम्ही ठेवण्यासाठी वापर करू शकतात किंवा तुमच्या कारमध्ये देखील याला ठेवू शकतात. सोफ्यावरती डेकोरेट करण्यासाठी देखील तुम्ही याचा वापर केला तरीही चालेल, कारण दिसायला खूप सुंदर हे तयार झालेलं आहे. जेवढी सुंदर तुमची ओढणी असेल ना तेवढं हे सुंदर तयार होतं. आणि बनवायला बघा कष्टही खूप कमी लागलेलं आहे, मेहनत काहीच नाही आहे. फक्त आपल्याला ज्या गोष्टी मी सांगितल्या तेवढ्या गोष्टी फॉलो केल्या तर यापेक्षाही सुरेख तुम्ही कुशन बनवू शकता, ते पण घरच्या घरी एक रुपयाही खर्च न करता. आणि चॅनलला असे भरपूर व्हिडिओ मी अपलोड केलेले आहे, ते सुद्धा तुम्ही एकदा नक्की चेकआउट करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, कारण असं नवीन नवीन जे व्हिडिओ आहे ते मी रोजच तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.